पाणी ह्या गोष्टी त्यांना गरमी बिरमी लेडीजसाठी, स्पेशल लेडीजसाठी, लेडीजचा कोणती पेशंट होतो ते कवर करतं. हां, हे वेगळं.
हं, हं.
आता हे रियांश, आता एका समजा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम, मुतखडा झाला तर त्रास होतो त्याला, मुतखड्याचा हे अमृत ज्यूस, आपलं औषध हे आणि हां हे द्यायचं.
हं, हं. हं.
मग त्याला कसं आहे, मुतखडा कशामुळे होतं? अशुद्ध पाण्यामुळं.
हं.
आपण टायमावर पाणी गाळत नाही, ते साचून साचून ते कीट काय खडे साचून आपल्याला तो किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होतो.
हं.
त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे. हां, हा दारूचं औषध किती वेळा राहिलो होतो, किती पडून पडून त्याने तो तरी केअर होतो.
हां.
फक्त याचं कसं आहे, एखाद म्हणजे त्या औषधामध्ये पाण्यामध्ये टाका का काय मध्ये जेवणामध्ये टाका, 3-4 थेंब तरी तो माणूस कवर होतो.
हं. हं.
आता ॲसिडिटी कसं आहे, जळजळ होते छातीत, जेवण केलं का लगेच त्रास होतो.
हां.
मग आपण म्हणतो युनो फाय काय ना, युनो पिता सत्र्या त्या युनो पिची गरज नाही.
जळजळ होते. हं.
3-4 थेंब टाकलं पाण्यामध्ये पिलं तरी ती ॲसिडिटी क्लिअर होती. एखादा दात होतो, दात दुखणं बिखणं, कीड लागणं ह्या गोष्टी त्याच्यासाठी रियांश डेंटा केअर.
हं, हं.